तुम्हाला पण आवडते का खस्ता आणि खुसखुशीत शंकरपाळी, जे जिभेवर टाकल्याबरोबरच ते विरघळून जातात, त्याला जास्त चावायची गरज पण नाही पडली पाहिजे. हॅलो एव्हरीवन, तर अशी शंकरपाळी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की पहा माझी ही रेसिपी, ज्यामध्ये मी हर एक स्टेपनी आम्हाला सांगणार आहे की ती बनवायची कशी. जर तुम्हाला आवडत असेल शंकरपाळी खायला तर नक्की माझी रेसिपी शेवटपर्यंत पहा. 6 वाटी मैदा आणि 2 वाटी रवा, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून त्याला एक साईडला ठेवून द्या. नंतर एका बाउलमध्ये 2 वाटी साखरेचं पावडर आणि त्याच वाटीने 2 वाटी दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी तुम्ही तूप घेऊ शकता. जर जास्त टाकायचं असेल तर तुम्ही 1.5 वाटी तूप घेऊ शकता. मी एकच वाटी घेतलेला आहे. आणि नंतर त्या सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते सोल्युशन आपल्या पिठामध्ये घालून त्याचा एक उंडा तयार करायचा आहे. पोळीला लागतो तसा उंडा नाही करायचा आहे, फक्त ते एकत्र करून असं मिक्स केल्यासारखं करायचं आहे. बाकी त्याचा असा उंडा बनवायचा नाही आहे जसं आपण पोळीला यूज करतो, जेणेकरून आपले layers छान पडतील. त्याला जास्त प्रेस करायची गरज पडणार नाही, फक्त बांधून घ्यायचं आहे, मळायचा नाही आहे. आणि नंतर तो उंडा झाल्यानंतर त्याला कमीत कमी 15 मिनिटाचा रेस्ट द्या. तोपर्यंत तुमचं जे काम आहे तुम्ही ते करू शकता. 15 मिनिट झाल्यानंतर आपल्या उंड्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्या गोळ्याची शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. पतली नाही लाटायची, थोडी जाडच लाटायची आहे, छान अशी जाडसर लाटायची, थोडा जास्त मोठा उंडा घेऊन. आणि नंतर शंकरपाळीच्या शेपमध्ये त्याला कापून घ्यायचं आहे. शंकरपाळीच्या शेपमध्ये कापल्यानंतर मीडियम हॉट ऑइलमध्ये हे आपले शंकरपाळे टाकून द्यायचे आहे. जेवढे मावतील तेवढे शंकरपाळे टाका, कारण शंकरपाळीचा साईज असतो छोटा छोटा आणि ते तर कढईमध्ये मावून जातात. त्यामुळे एकाच टाईममध्ये तुमचे खूप सारे शंकरपाळे तळणंही होऊ शकतो. आणि जेवढा जास्त वेळ लागेल तेवढा जास्त वेळ लागू द्या, पण जास्त मोठी फ्लेम करून तुमचे शंकरपाळे तळू नका, कारण त्यामुळे कसं होईल, वरतून ते कलर तर येईल पण अंदरून ते शिजणार नाही, कच्चे राहतील. त्यामुळे जेवढा वेळ लागेल तेवढा लागू द्या आणि मीडियमच आचेवर ते चांगले शंकरपाळे तळून घ्या. त्यामुळे त्याला छान क्रिस्पीनेस येईल, खस्तानेस येईल, खुसखुशीत होतं आणि छान होतील आणि छान शिजतील देखील. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या या चॅनलवर राहा, कारण मी आता दिवाळीचे अजून व्हिडिओज टाकणार आहे फराळाचे, जे तुम्ही पाहू शकता आणि बनवू शकता.